So hey guys, welcome to my YouTube channel. तर आज आमचा गाडी आणून दुसरा दिवस आहे. तर आज आम्ही चाललेले आहेत फिरायला आणि थोडीशी राज पण गाडी चालवत आहेत, म्हणजे ट्रेन होईल लवकर, त्याच्यामुळे तर आम्ही चाललो आहे बीचवर, चिंचणी बीचवर चाललेलो आहे. चला. तर बघा, आम्ही चार जण चाललो आहेत.
गरज लागते.
राज चालवत आहेत गाडी आणि सिद्धार्थ बसले, सांची आणि एक सम्यक पण आहे सोबत. सिद्धांत नाही आला आपला, कारण की त्याला ना गाडीमध्ये जमत नाही, तर त्याच्यामुळे आम्ही चाललो बघा.
गाडी
आमचं खूप दिवसाचं स्वप्न होतं की आमची स्वतःची गाडी असायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आम्ही बसून फिरायला जाऊ. <laughs> तर आज जात आहेत, फिरायला जात आहे, फक्त दादा नाहीये.
15 15.
तर आपल्या इकडे बोईसरमध्ये खूप गरम उष्णता आहे वातावरण. तर सिमरनचे हजबंड त्यांच्या इकडे म्हणजे थंड वातावरण आहे, तर त्यांना काय गरमी सहन होत नव्हती. तर ते बोलले चला आपण चिंचणीला जाऊया, थोडे बीचवर हवा खाऊन येऊया, कारण की थंड ठिकाण असतं. त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहे बीचवर. दुपारचा टाइम आहे, आम्ही जेवण वगैरे सर्व सोबतच घेतलेलं आहे आणि तिकडेच बसून आम्ही आता जेवण करणार आहेत. आम्ही फक्त नाश्ता केलेला आहे. आता निघता निघता आम्हाला तरी पण 2 वाजलेले आहेत. आता आपण डायरेक्ट भेटूया बीचवर. चला.
बोला ना, इकडे आलायत तर आम्ही इकडे आले करून फिरला चिंचन बिंचनला.
इकडे बघा. ओय, मला काय <laughs>
बोला. तू बोल, तू बोल ना मग.
मला नाही येत.
तर राज येते ना चालवता गाडी?
आता शिकत तर आहे, पण चालवत आहे म्हणजे चालवतच आहे ना, शिकत काय आता, पण थोडं घाबरू वाटतेय.
म्हणजे पहिल्यांदा First time चालवत आहे, तर आम्हाला पण जरा भीती वाटत आहे.
भीती वाटत आहे.
हा, तरी पण आम्ही डेअरिंग करून बसलेले
ओय,
हा.
आहेत सगळेजण. बघू आता इथपर्यंत आता आम्ही आलेलो आहे, सेफच आहेत बरोबर, पुढे पण सेफच जाऊ.
कॅमेरा पुढं कसं करतो?
चालू. तर आम्ही आता पोहोचलेलो आहेत फायनली चिंचणी बीच. बघा गाडी लावलेली आहे आपण इथे आणि आम्ही उतरून आलेलो आहेत बाहेर. आता काहीतरी खाऊन घेऊ. भूक लागली ना ग?
रात्री काय खाल्लं नाही ना.
ते बघा दोघ जण खेळतात इकडे, सम्यक आणि सांची.
मला यश टाकला.
हो, ते पिशव्या आहे ना जेवायची आपल्या सिमरन.
नाहीये. हे बघ किती भारी पेरू.
तर गाईज आता आम्ही जस्ट पोचलेले आहेत.
हे बघ
हे बघा काय आणले तुम्ही? पेरू.
पेरू बघ किती मस्त आहे.
पेरू आणला हिने, पण हिने ना पिशवीमध्ये चाकू टाकला होता, तर मी तो काढून टाकला.
<laughs> डेड हुशार.
मला काय माहिती होतं, मला वाटतं चाकू कशाला आहे, मग मी काढून टाकला. तर सांगायचं तरी ना ग.
विचारायचं ना, पुढे गेली निघून डायरेक्टली.
लवकर काढ चल. आहे बघ कुत्रे पण बाजूलाच यायला लागले.
<laughs>
जेवण खोल चल सिमरन, काय काय आणलं बघ, काय आणलं जेवण?
भरू पण मी गोलू
तर काय जेवण आणलं सिमरन? मी डाळ भात बनवला होता घरी.
होता.
हा तर तो तसाच राहिला, आम्ही दुसरं जेवण आणलं, चपाती भाजी आणली. काढ चल.
चपाती भाजी.
आणि हे पण गेलेत बघा, हे बोले मी आता आलोच तर गरम गरम वडापाव घेऊन येतो. इथे गेलेत दोघ जण, वडापाव आणतात गरम गरम.
चपात्या
आणि हे दोघं बघा इथे खेळत आहेत. ए सांची सम्यक चल जेवायला या, चल लवकर. बापरे केळी पण आणलीस का?
आणले पण ते बरेच होते घरात.
माझ्याकडे पण भरपूर होते का केळी सिमरन.
हो
भाजी सांडली का ग? भाजी वडाची भाजी आहे ना?
वडा
सिमरनच्या लग्नाला वडा बनवच्या लग्नाला वडा बनवला होता बघा, तुम्हाला दाखवला होता. तर त्याची भाजी आज बनवून आणलेली आहे. हे बघा मस्त गरम गरम भाजी आहे. आणि हे बघा याच्यात चपात्या आहेत आणि याच्यात भाजी. बीचवर आलं ना तर मस्त समुद्र किनारी जेवण करायला खूप मजा येते. मी तुम्हाला भाजी दाखवते. तेल लागलं का थोडंसं?
ते आता गरम गरम बनवली ना मम्मीने.
मम्मीने बघा आम्हाला, आम्ही निघालो ना लगेच गरम गरम बनवून दिलं पटकन.
याला पकड ना,
हा बघा
मस्त शेंगदाणे लावून केलेले.
शेंगदाणे लावून गवार सुद्धा टाकलेले आहे याच्यात. आणि हा बघा मस्त. चला आता आपण जेवून घेऊया पहिले, खूप भूक लागलेली आहे. चल
नंतर ऊन उतरेल ना.
तर बघा आता आम्ही जेवायला सुरुवात केली. हे दोघं जण एका ताटात खातात. नाही हे दोघं म्हणले मी. मस्त गरम गरम चपाती सुद्धा गरम गरम आहे. पेरू कापायचा आहे, थांब ना. आज गेली तिकडे वडापाव आणायला. चाकूच विसरली मी. हा काप, ग्लासने पण चालते.
थांब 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 थांब,
गरम गरम मस्त वडापाव आणले, पाण्याच्या बाटल्या पण आणल्या.
हे पकड पकड.
दे दे दे, पकड सिमरन.
बापरे, वा वा वा. किती वडापाव आणले हो?
बघा ना, मोजा ना.
<laughs> भरपूर दिसतात.
10.
किती? 10?
10 आणले, 10.
अरे बापरे.
आमची सांची खाणार नाही. आमच्या सांची आवडत नाही.
दादा येईल, दादा खाईल ना.
आमची सांची जेवण पण करत नव्हती, पण बिचारी गपचूप जेवण करते हे बाई.
तो खाईल ना. तू खात नाही.
बघा, मस्त गरम, एकदम गरम गरम मस्त वडापाव आणलेला आहे. हे का सम्यक, संची तू पण खाते ना?
सम्यकीने जेवण बरोबर केलं नाही. वडा बघितला, लगेच त्याने जेवण सोडलं, वडापावरती धाड मारली. <laughs> जेवला का बरोबर सम्यक?
देऊ का देऊ?
हा, पक्का? आता 3 वडापाव खाय तुला खाशील तू. तेव्हा आम्ही सांची कशी खाती. हा.
गरम गरम आहे का? चटणी का लावायची?
चटणी लाव ना. मग
मी लेकर आणलेत.
हे बघ.
मी तुमच्या गाडीत बसून आलो मी.
पहिले ते.
मग मी लेकर आणलेत मी. मग गाडी द्यायला जेव्हा चांगली चालू होती क्लिअर पळते तेव्हा मी द्यायच्या गाडीत बसून. माझा कोणाला भरोसा नाही.
नाही, व्यवस्थित चालवली आहे.
चालवली त्यांनी, चांगली चालवली, आलो ना.
आणली त्यानी.
नाही, व्यवस्थित आणली एकदम. पण ते जाताना आम्हाला टाइम होईल ना हे परत.
अरे कहना क्या चाह.
हे बघा, सिद्धांत राहिला होता घरी, तर दादाला घेऊन आलेत पप्पा आणि परीला सुद्धा आणले आणि आले आले जेवायला बसून. <laughs> दादा आण रे. सिद्धांत गेला गरम गरम वडापाव आणायला पप्पासाठी आणि परी आणि सिद्धांतसाठी, तिघांसाठी. तर गाडी आमची नवीन आहे, तर त्याच्यामुळे पप्पा घाबरत गाडीत मध्ये बसायला. हा पप्पा, गेले होते तुम्ही?
हा मग.
परीला नव्हतं आम्ही आणलं तर नाराज झाला ना परी ना. मग पप्पा घेऊन आले. परत कशाला पाण्याची बॉटल? बघ पाणी कसं येतंय वरती बघा. खूप लांब गेलेलं आहे पाणी. सिद्धांत घरी त्याला जमत नाही गाडीचे ठेवलेलं, तो पप्पाला स्कूटीवर घेऊन आला. अरे तोंडात जाईल सिद्धांत पाणी. सांची पुढे जाऊ नको, इकडे येऊन खेळ. हे बघा कसे पळत पळत चालले ते बघा. हे बघ लाट येते, हे बघा, हे बघा सगळे वाहून कुठे गेले. हे बघा सांचीचे पप्पा गाडी शिकत आहेत, तोपर्यंत चालवत आहेत तिकडे गाडी. एकटेच ते बोले मी ट्राय करू.
अरे पाणी नाही मारायचं. जय राघो बाबा बरं.
तर गाईज चला आता आम्ही निघालेले आहेत घरी. खूप थकलो, रील्स वगैरे काढले, फोटो शूट केले, आता जायचं आहे घरी. परत गेले बघ ते गाडी घेऊन.
चल रे.
ए पळू नका, पळू नका, आराम आहे.
मामा कोणत्या गाडीमध्ये जायचे?
सम्यक सिद्धांत आपल्या गाडीमध्ये. चल दादा, झालं का खेळ? झाला एन्जॉय?
नाही, आज बाकी आहे.
नको आता, बस झालं, 5 वाजले. चल काकाला जायचे ना.
व्हिडिओ कॉल काढा शर्ट इथून.
ए चला चला चला, हात पाय धुवून घ्या, चला. तर यांना पण जायचं आहे आता.
नाकलीची सांची एक नंबर.
तर आता आम्ही निघालेले आहेत घरी जायला, कारण की यांना सिद्धार्थला जायचंय.
अरे माझे पण नेलं. हा.
6 वाजता ट्रेन आहे, 5 वाजलेले आहेत. तर चला आम्ही निघालो. बघा कशी मुलं भिजले ते बघा सगळे, दोघं तिघ जण.
काय रे, जास्त झालं का तुला?
हे बघा दोघं जण भांडण करतात सपना.
काय ग?
तर चला गाईज, आता आम्ही निघालेले आहेत. हे बघा, हे आता एवढेच जण राहिले, सांची सिद्धांत नाही, सम्यक आणि परी आणि सिद्धांत आणि सिमरन आणि ते तिघ जण गेले स्कूटीवर. त्यांना टाइम होत होता, त्यांना ट्रेन आहे म्हणून. कसं वाटतंय राज तुम्हाला आज?
एकदम छान वाटतंय मला, एकदम छान वाटतंय.
हा,
खूप आनंद झाला मला चिंचणीला स्वतःची गाडी घेऊन यायला.
ती पण
प्रत्येक वेळेस दुसऱ्याची गाडी घेऊन येतो, पण आता खूप छान वाटलं.
बसती.
Thank you.
आणि तुम्ही खूप हे पण केले ना.
तिला बसत
खूप ट्राय पण मारलं इकडे मी आता गाडीचं. आता बघू, आता परत चाललो, व्यवस्थित आलो तर व्यवस्थित जाऊ द्या फक्त बस.
हा.
गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवणार. <laughs>